काय खाते का?
मटन मटन.
काय खाते? काय
तोंडात घालता का मोबाईल माझ्या?
काय खाते?
दिसत नाही ना?
काय खाते सांग, नाव काय?
नाही सांगता.
ती मटन आहे, मटन. शिवाने काय बिर्याणी जाते एकटीला तेवढी? हा तिकट नाही ना लय?
नाही
लय तिकट आहे.
नाही हो.
तर मित्रांनो मच्छी वगैरे आली. हो काय म्हणतात मालक आहे तो बघा ही हॉटेलचं. तर मच्छी एक नंबर आहे. अजून मासा पण काय मासा इथं आहे ना, ही मटन आहे आणि इकडे बिर्याणी.
मटन आहे.
तर आता भूक तर डेंजर लागली, कारण घरापासून हल्ल्यापासून काही जेवलो नव्हतो. तर आधी मस्तपैकी जेवण करून घेऊ. बाका स्वरूप बका बका हाणायला लागले, साधं जेवायचं म्हणून पण विचार नाही. हा अध्यक्ष लग्न झालं तुमचं?
हो.
बायको तुम्हाला विचारते ना जेवताना, हे मला विचार नाही बनायला
होय, विचारलं पाहिजे. बाईचं काय लक्ष नाही नवऱ्याकडे.
मी विचारत नसते, कारण की तुम्ही जेवायला लागला का माझ्या आधी जेवण करून बाहेर जाऊन बसायला की एके लवकर किती उशीर झाला खायला.
लक्ष नाही तुझं, काय करायचं? तर काय विषय नाही मित्रांनो, जेवण करून घेऊ. आणि हॉटेल आहे, ॲड्रेस सांगा तुम्ही आता.
हॉटेल संगम कमलापूर, मंगळवेढा, सा- सांगोला कोल्हापूर हायवे.
कमलापूर. तर मित्रांनो कधी आला तर नक्की एक वेळेस मच्छी खायला या. भरपूर वेळेस यायचं ठरलं होतं, पण हिच्यामुळे आज योग आला बरं का मच्छी खायला. तर चला आपण आता एकदा ट्राय करूया मच्छी. त्याच्या अगोदर आपण खाल्लेली तिकडे खाल्लेली पण हा
होय होय. आपल्या मंगळवेढ्यातच खाल्लेलं मंगळवेढा.
एक नंबर क्वालिटी आहे.
मी पकडू का मोबाईल खाताला?
तरी गेले भारी झाला, बका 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 खातो आपण. हो जेवायचं
चालतंय चालतंय चालतंय.
बंद करू?
नको, थांब जरा, या खायला. हो खोबरेवाने
मी म्हणलेलं का नाही, ह्यांनी खायला लागल्या बकासुरावणी खातेला आणि परत बाहेर जाऊन म्हणतेला की किती उशीर झाला बकासुरावणी खायला लागली, ये बाहेर. कशी मच्छी?
सुपर. कांदा,
लिंबू
लिंबू, सूप पितो जरा सूप. दुसरं काय तुझ्यातले घास घेतो, घेऊ का?
घ्या घ्या नक्की.
नक्की मटन
आता बिर्याणी
बिर्याणी
कशी आहे?
पीस घेतोय. खरंच भारी आहे का, नाव ठेवण्यासारखं काहीच नाही.
हम्म. तर आता मी जेवायला चालू करू?
समजे हाडूक खाऊ दे एवढं.
<laughs> मग काय आहे?
निम्म जेवण झालं. उगाच.
भाकर खाऊन बघतो, भाकर खाली ना महत्वाचं.
माझ्यासाठी आणली तुमच्या बाजारीची खाली.
बोलवूया खायला पिला जरा.
हा, संप झालाय ना.
हे नाही का संपवणार, सगळं संपवायचं ते तुझ्यासाठी एकटीसाठी मागवलंय. काय इकडे बघा तर्री कशी आहे, चमचा घालून दाखव, त्यात चरबी दाखव. हा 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 चरबी चरबी आहे.
समजले का? त्या हॉटेलचं अकाउंट त्याला हे करायचं.
काय म्हणताय?
हॉटेलचं आपलं अकाउंट आहे ना, त्याला युट्यूबला बनवायचं.
हा ती युट्यूबचा आहे, युट्यूब युट्यूबला म्हणून. तर मित्रांनो नक्की येऊन विजिट द्या एकदा, कारण जेवण तर मस्त आहे, मला तर भरपूर आवडले. ताणून खात होतो भरपूर. नुसतं कसं तुमच्यासोबत बोलणार ना मला खायला मिळणार नाही. त्यांनी संपून खाल्लं म्हणजे परत ना मी उपाशी बसायचो. एक तर हिच्यावर काय विश्वास नाही.
मित्रांनो जेवण झालेलं आहे. विषय असा होता की ताटल्या मोठं होतं आणि मी घरनं खाल्लेलं आहे. हिच्या पायी हॉटेलात जेव्हा आलो खरं आणि हायशी बिर्याणी होती नाही खाली तर खिशात घालून देणार का काय?
बघा
हा
माझ्या मांडे पिसा नाही,
पॅन्ट तर त्या बॅगेत देतो बरोबर.
बाकीच नाही.
तर काय होतं का नाही तुझं जेवण?
मला मी काय म्हणते तर ते सगळ्यात लेट बसणार पण सगळ्यात आधी यांचं जेवण होणार, म्हणून मी स्टार्ट केलं आधी जेवायला. सेम तसंच झालं.
अच्छा, तर माझं तर संपलंय बरं सगळं बघा, सगळं रस्सा राहिलाय, काय मासा एकच राहिलाय फक्त.
चिटिंग नाही करायची.
कोण मी काय जनावर होता एवढं खायला?
भाकरी पण राहिली, भाकरी पण राहिली.
भाकरी कुठं आहे? भाकरी मी खाल्लीच नाही आज. भाकरी भाकरी खायचीच नव्हती मला. डॉक्टरनं सांगितलं डाएटवर खा, भाकरी बिकरी खाऊन नुसतं मटण खावा म्हणून सांगितलंय.
आज मी कसं राईट आहे
डाएटला आहे, डाएटवर आहे मी. मटण नुसतं मटण खायचं, मटण मटण खावा म्हणलं डॉक्टर मला. शिवाय तुला काय सांगितलं डॉक्टर खायला?
मला सांगितलं माझी बिर्याणी तुम्ही खाऊ बिर्याणी.
तर बघा असा टेबल आहे, फॅमिली रूम आहे बरं काही. हे मागे जेव्हा बसले ते. हो नमस्कार हो, निवांत हो द्या. तर झालं जेवण मित्रांनो, झाले ना? उठा की. हा उठ की,
मंदिरात खरं झालं का नाही?
उठ उठ, अगं जायचंय परत ना आम्हाला शूटला. तर मित्रांनो कधी आला तर नक्की या इथं जेवायला. माझं जेवण झालेलं आहे आणि एक ताटात तर दोघं जण तर आरामात जेवतात, काय विषय नाही. पण भूक लागल्यावर मग दोन ताट मागवावे लागते. चला बाय.